मंदिर समितीच्या विकास आराखड्याच्या कामाला सुरुवात खरं तर 15 मार्चापासून सुरू झालेली आहे. आज बघतो मंदिर समितीच्या सदस्यांची आढावा बैठक झालेली आहे. मंदिर समितीच्या सर्व सदस्यांनी येऊन कामाची तपासणी केलेली आहे, पाहणी केलेली आहे. साधारण हे काम किती टप्प्यात आलेलं आहे आणि <clears throat> आपण पाहतो की विठ्ठल मंदिरातलं गर्भगृहातलं ग्रॅनाईट काढून पुढच्या कामाला सुरुवात होत आहे, चांदी काढलेली आहे. त्यासाठी आढावा बैठकीमध्ये जे काही आज चर्चा झाली त्या संदर्भात आपल्यासोबत मंदिर समिती सदस्य ॲडव्होकेट माधवी निगडे मॅडम आपल्यासोबत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीनं किती टप्प्यात काम आलेलं आहे.
आज मंदिर समिती आणि ह्या संपूर्ण पुरातत्व खातं आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची मीटिंग झाली. त्यांना 18 तारखेपासून आपण मंदिर ताब्यामध्ये दिलं होतं आणि त्यांना त्या दिवसापासून आपण 45 दिवसाची एक मुदत दिली होती की त्या कालावधीमध्ये भाविकांना मंदिराचं पदस्पर्श दर्शन देवाचं परत चालू व्हावं. तर त्या नियोजनानुसार सगळं काम चालू आहे का आणि त्या गाभाऱ्यामधली जी चांदी काढलेली आहे त्या चांदीचं काढल्यानंतरचं मंदिराचं स्वरूप, त्याच्यात काही आतल्या दगड कामाला काही झीज पोचली आहे का, काही हानी झाली आहे का, आणि ते ग्रेनाईट काढल्यानंतर जे आतल्या गाभाऱ्याची स्थिती, या सगळ्याची आढावा बैठक आणि त्याच्या पुढे करायचे उपाययोजना यासाठी ही आजची मीटिंग घेतलेली होती.
साधारण 45 दिवसाच्या अल्टिमेटमध्ये पदस्पर्श दर्शन चालू होऊ शकण्याचा स्पीड आहे का कामाचा?
आता तर ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, चांदी काढायचं 80-90% आणि ग्रेनाईटचं काम पूर्ण झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर आता फक्त पहिल्यांदा दगड जो आहे, जो आतला मूळ दगड जो दिसतोय तो पहिला स्वच्छ करून त्यातला काही प्रक्रिया करण्याचं काम असं सुरू होईल. आणि ते झाल्यानंतर एक 45 दिवसाचा म्हणजे 45 दिवसामध्ये मंदिराचं पदस्पर्श दर्शन देवाचं चालू करायचा प्रयत्न राहील. त्याच्यात एखादा 2 दिवस इकडे तिकडे होऊ शकतं.
आपण पाहू शकतो की मॅडमने आपल्याला सांगितलं आहे की जवळपास 45 दिवसामध्ये भाविक विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनाचा लाभ घेऊ शकतील. पंढरपुरातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI, Pandharpur.